आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार तीच सावित्री आज जगाची शिलेदार आज जगाची शिलेदार अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो सर्वांना माझा नमस्कार आज तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे या निमित्त मी आपणास त्यांची यशोगाथा सांगण्यास उत्सुक आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या त्या एक थोर समाजसेविका होत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षणाची गोडी लावली महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली ही स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेठ ठरली या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई फुले यांना मिळाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना ज्ञानदानाचे कार्य करताना अनेक अडचणी आल्या अनेक लोकांनी त्यांना खूप त्रास दिला सावित्रीबाई शाळेला जाताना वाटेत लोक त्यांच्या अंगावर शेण चिखल दगड इत्यादी फेकत पण तरीही सावित्रीबाई मुळीच डगमगल्या नाहीत त्यांनी आपले पवित्र कार्य सुरूच ठेवले त्यांनी स्त्रियांना शिकवणे हेच आपले ध्येय ठेवले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अनेक वाईट प्रथांना चालीरीतींना आणि रूढींना विरोध केला समाजातील बालविवाह सती प्रथा आणि केशवपन यांना कडाडून विरोध केला त्यांनी स्त्री शिक्षण हीच समाजाची गुरुकिल्ली आहे असा संदेश दिला गोरगरीब आणि उपेक्षित लोकांच्या जीवनात नवचैतन्य फुलवले त्यांनी समाज परिवर्तनासाठी काव्य संग्रह लिहिले दहा मार्च अठराशे महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला आज जरी सावित्रीबाई जगात नसल्या तरीही त्यांचे कार्य भारतीय स्त्रियांना नवी प्रेरणा देते आपण सर्वांनी एकत्र येऊन ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचे कार्य पुढे चालू ठेवूया अशा या महान ज्ञान ज्योती तसेच क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद